VIS 24 तास मराठी न्यूज. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांची कार्यकर्त्यांसोबत बैठक सुरू. लोकसभेची उमेदवारी चंद्रकांत खैरे यांना जाहीर झाल्यामुळे अंबादास दानवे हे नाराज झाल्याच्या चर्चा सुरू होत्या. त्याला पूर्णविराम देत आज विरोधी पक्षाचे अंबादास दानवे यांनी प्रचारामध्ये पूर्णपणे झोकावून देत कार्यकर्त्यांच्या बैठका घेणे सुरू केले आहे. VIS 24 ताससाठी छत्रपती संभाजीनगर प्रतिनिधी. नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी पाहत रहा VIS 24 तास मराठी न्यूज. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
एकेकाला एक एक मतदार यादी अशा पद्धतीनं काही ठिकाणी झालेलं आहे. त्यामुळे तिकडचं इकडं पण तसं व्हावं, कारण आता आपल्याकडे उपविभाग प्रमुख सुद्धा मोठ्या संख्येने आहे. त्यांना मतदार यादी एक एक दिली पाहिजे. एक एक म्हणजे गटप्रमुखांसोबत. आणि मी तर म्हणेल विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख. मला असं वाटतं एवढे सगळे पदाधिकारी आहेत आपले.
बरं, ठीक.
आता इथं बसलेले किती? 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12,
तुझ्यावर मारतो नुसते.
51 लोक इथं बसलेले. आपल्या वार्डात अर्धा जरी असतो तरी आपण ते गटप्रमुख नेमायचा आणि त्याला त्या वार्डाला नेमून द्यायचं, असं माझं सजेशन आहे तुम्हाला. नाही तर मग त्याचं कोणीच मालक राहत नाही. समजा 800 मताचे 400 आपल्या वार्डाचे असेल किंवा 300 असेल, 500 तिकडे आता असू दे, तिकडचा गटप्रमुख असेल, बरोबर आहे. नाव वाच तुझे 9 गटप्रमुखाचे.
संतोष वसंतराव कुलकर्णी,
हां.
चैतन्य विकास मजुमदार, सुखदेव तुकाराम भोगे, राहुल रामदास, सुनील कुमार मोठा टिकोळे, तिवारी अनिल वीरेंद्र, शिंगोडे आनंदराव भगवानराव.
नवीन नवीन बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी VIS 24 तास न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.